देशाच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्याबद्दल काही चुकीची विधानं शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केल्याचं समोर आलेलं आहे. खरं म्हणजे इंदिरा गांधींच्या बाबतीमध्ये किंवा त्यांच्या देशप्रेमाविषयी कोणाला शंका घ्यायचा वावच नाही आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी देश हाताळला, त्यांचं देशप्रेम हे सर्वश्रुत होतं. सर्व जगात त्यांच्याविषयी एक अतिशय कर्तबगार नेत्या म्हणून त्यांच्या त्यांच्याबद्दल एक आदराची भावना होती. आणि म्हणून तशा प्रकारची चुकीचं विधानं जर कोणी करत असेल ते ते अतिशय चुकीचं आहे, अयोग्य आहे आणि याकरता वाटेल ती किंमत आमची मोजायची तयारी आहे, परंतु त्यांच्याबद्दल कोणी अपशब्द वापरणार असेल तर आम्ही ते अजिबात खपवून घेणार नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. राजकीय माझ्या सहकारी किंवा नेत्यांना किंवा सरकारमधील घटक पक्षातील आमच्यासहित सर्वांना मी मित्रांनाही विनंती करेन की राजकीय नेते म्हणून बाहेर वावरत असताना आपण काळजी घेतली पाहिजे की कोणाही महापुरुषांबद्दल, विशेष दिवंगत पंतप्रधानांच्या बाबतीमध्ये, थोर नेत्यांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची चुकीची विधानं आपण करता कामा नये, त्याचं तारतम्य आपण बाळगलं पाहिजे असं मला वाटतं.